तर बघा काय बातमी आहे. राज्यात वाढत्या उन्हाच्या तीव्रतेमुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये यासाठी राज्यातील सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरवण्यात याव्या, असा आदेश राज्याच्या प्राथमिक शिक्षण संचालनालयाने दिला आहे. दरम्यान राज्यात काही ठराविक शाळा दोन सत्रात भरतात. विद्यार्थ्यांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी या शाळांनाही त्यांच्या वेळापत्रकात आवश्यक ते बदल करण्याची सूचना दिली आहे, असे शिक्षण विभागानं स्पष्ट केलं आहे. राज्यात उन्हाचा कडाका वाढल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारे विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्यात यावी मागणीचे निवेदन येत आहे. काही जिल्ह्यांनी शाळा सकाळच्या सत्रात भरण्याचे आदेशही दिले आहेत. सर्व जिल्ह्यामध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येते. राज्यातील सर्व शाळांच्या वेळापत्रकात एक वाक्यता असणं आवश्यक आहे. यासाठी राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांच्या वेळा शिक्षण विभागाने ठरवून दिल्या आहेत. राज्यातील शाळांचं असं असेल वेळापत्रक. प्राथमिक शाळा सकाळी 7 ते 11:15, म्हणजे 7 ते 11:15पर्यंत आता प्राथमिकचे वर्ग भरतील. त्यानंतर माध्यमिक शाळा सकाळी 7 ते 11:45पर्यंत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी अशा उपाययोजना कराव्यात. मैदानी शारीरिक हालचाली टाळाव्यात. मैदानी वर्ग घेऊ नये. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावं. वर्ग पंखे सुस्थितीत असावे. थंड पाणी उपलब्ध करून द्यावं. उन्हात बाहेर पडणे टाळावे. हंगामी फळे आणि भाज्या खाणे. सुती हलक्या रंगाचे कपडे घालावे. डोळे झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टावेलचा वापर करावा. राज्यातील उन्हाचा वाढता कडाका लक्षात घेता त्याचा विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये म्हणून सर्व शाळा सकाळच्या सत्रात भरण्याचे आदेश दिला आहे. काही ठराविक शाळा दोन सत्रात भरतात. अशा शाळांना विद्यार्थ्यांच्या उन्हाचा त्रास होऊ नये त्यासाठी त्यांच्या वेळापत्रकात आवश्यक ते बदल करण्याची सूचना देण्यात आली आहे, असं प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून सांगितलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.